Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी घेतली गणेश मंडळांची बैठक. शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांनी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश उत्सव दरम्यान कायदा सुव्यवस्था चोख राखण्यासाठी आज सायंकाळी चार वाजता शेटे मॅरेज हॉल, चेरपोली, शहापूर येथे शहापूर विभागातील गणेश मंडळांचे पदाधिकारी, पोलीस पाटील व दक्षता कमिटी यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, निवासी नायब तहसीलदार वसंत चौधरी, शहापूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता बळवंत कांबळे, सहाय्यक गट विकास अधिकारी, शहापूर महावितरण कंपनीचे अभियंता, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर, कसारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश गावित, शहापूर नगरपंचायत मुख्याधिकारी शिवराज गायकवाड तसेच शहापूर विभागातील पोलीस पाटील, सार्वजनिक गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि दक्षता कमिटीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांनी सर्व मंडळांनी ऑनलाईन परवानगी घेण्याबाबत, सी सी टी व्ही camera लावणे, विसर्जन ठिकाणाबाबत, मूर्तीजवळ मंडळाचा सदस्य उपस्थित ठेवणे याबाबत सूचना दिल्या. तर नगरपंचायत मुख्याधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता यांना खड्डे दुरुस्तीबाबत तसेच महावितरणचे अभियंता यांना धोकादायक पोल व लाईन दुरुस्ती करण्याच्या सूचना दिल्या. सर्व मंडळ आणि पोलीस पाटील यांना गणेशोत्सवादरम्यान कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खबरदारी घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले. या बैठकीसाठी मोठ्या संख्येने मंडळाचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.